नमस्कार मंडळी, आम्ही कोकणकर एम एच झिरो सिक्स या चॅनलवरती आपलं स्वागत आहे. आज आपण आहे ना धरणातून खेकडी पकडणार आहोत. गावाला आज आलो आम्ही. आज खेकडी कशी पकडतात रात्रीची ती तुम्हाला दाखवतो मी. या व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्व खेकडी पकड कशी पकडणार आम्ही ते दाखवतो, नक्की बघा तुम्ही. हे बघा, हे दादा आहेत माझ्यासमोर, आता हे खेकडी पकडणार आहेत. आता आम्ही चाललो पकडायला चाललो आता आम्ही.
बॅटरी आखी पाहिजे.
हम्म. रात्रीची खेकडी बघा आता कशी आम्ही पकडणार.
अरे लय वाढणं पाय घसावतं.
हम्म. हो ना, थोडा आम्हाला जपूनच जायला लागेल, कारण का आम्ही फर्स्ट टाईम चालले हो धरणामध्ये.
कारण का आपण आपण कसं आपण कसं पवानी आपल्याला वीज मगन नाही नको.
हम्म.
एक सगळ्यांचा अडकला का काय त्याला लय सगळं. हां हां संपलं. टोपीने गरम झाला.
आता आम्ही डब्यातली खेकडी पकडणार आहोत, तुम्हाला दाखवतो डब्यातली खेकडी कशी पकडतात ते.
डब्यात खेकडा आला असेल दादा, खेकडा आला असेल डब्यात आपले. एक नंबर.
डबे पण लावलेत संध्याकाळचे जाऊन.
सकाळी पण भेटणार. म्हणजे एवढ्या फासक्या लावल्या ना कुठं मी पाठवले त्या, मी पाठवले फासक्या लावल्या ना कुठं.
आता बघा आम्ही धरणात उतरते. आता आम्ही पोचलो धरणावरती. हे बघा.
फुलं आहे कोणतं ना
हे पायाखाली बघा ना,
हम्म.
काटा असतात ना, काटा आहेत नारायण शेवई वाईट
हम्म. हम्म.
नाही पाणी पडला
तो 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 तिकडे काहीतरी गेला.
तो तो बारीक आहे. पहिली भवानी इथं घे जरा. डबं कुठं लावले त्या साईडला? यातनं खेणायला लय खेकडी माझ्या इथं. इथं वाजली एक. लगेच पलतं ना वाण पाणी खाली.
हाय, मी घेतले.
हम्म, बघा आताच एक भवानी झाली.
चलीवर माझं लक्ष आहे. बाहेर खेकडा असत आहे. मला उकडूया काय? मला ह्याला
होय हो, काय आणि आणि तो पकड, पिशवी पकड. हम्म, दाखव. बघा आता भेटली एक दुसरी बारीकशी भेटली वाटतं. रम्या
अरे हे गेली बघ पायाखाली, इथे पायाखाली इथं होती. एक गेली, एक बघ, एक गेली, एक पायाखाली होती.
हे घे हे घे हे घे हे घे पकड पिशवी.
इथं इथं खाली गेली बघ, गेली बघ पायाखाली.
पकड दांडू दांडू
हे पण हे पण बघ, हे पण हे बघ, हे बघ, ही बॅटरी मावशी बॅटरी नाही का माझ्या पुढे
हम्म.
इकडे दगडात आहे ना, दगडा इकडे
इथे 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 बाजूला नाही आली, दगडीच्या बाजूला नाही आली.
काय ना चार्जिंग संपली लगेच, चार्जिंग केला नाही.
बघ कसं आम्हाला पूर्ण धरणाच्या गोल बाजूनेच फिरावं लागतो, आतमधून नाही खेकडी भेटत, बाहेरून फिरायला लागते. बघा कडने कडने फिरतो आम्ही.
हे पण चौदा आता
हम्म, पकडतो मला व्हिडिओ काढायचा आहे. आम्ही आता डबा लावलाय ते आता काढायला चाललो. त्यात किती खेकडे आहेत ते बघूया आता डब्यात.
दारू तर आता हा कांदा आला वरती.
दोन झालं
झाला आवाज, आवाज झाला.
बघा भेटले भेटले बघा.
जात नाही कुठं.
टोकरी बघ.
घे काढून
कशाला काढून घे, राहू दे, एकच आहे ना.
नाही घे नको घे.
नाही याला काढलं कोण कोण काढेल.
हां काय असं आहे काय? मान बाहेर
हे बघा आता आम्ही डब्बा लावला होता ना, त्याच्यामध्ये खेकडी भेटले ते बघा.
पोट टाकून ठेव. बघ कशी बनवलेली आहे बघ मरणी.
इथं काय मासा पण आहे, मासा पण आहे,
एकच आहे पण तडक आहे वाटतं ती. मासं दोन आहेत, मासं दोन आहेत.
मासा आहे, मोठा आहे मासा.
ते पुढे गेल्यानंतर उड्या मारून जातील.
नाही मासं सोडतो,
मासं नको.
सोड ते, सोड त्यांना पाण्यात.
दाखव तेवढं
बारीक ते फंटूस.
टाकलंस ते.
आली आली.
ठीक आहे रे, लांब आहे.
अजून एक मासा आहे. मासा राहू दे, नाही ते काढून नको टाकाय.
बघ मासं बनवायची लय भारी टेक्निकल आहे,
हां
ते गेलो होत ना ह्याच्यात ना.
जबरदस्त बनवलेस. माझ्याकडे तीन तीन बिसलरी आहेत घरी,
एक एकच भेटला ह्या बाटलीमध्ये आम्हाला खेकडा.
आणाय पाहिजे. सकाळी या चार पाच असतील. माझ्याकडे नाही सकाळी ना,
सकाळी बोलतात त्यात चार पाच तरी भेटतील खेकडी.
जागाच तशी आहे.
ती बुडता गेली, बुडली. अशी बांधून ठेवायला लागतं ते बघा. आता आम्ही लावून ठेवले, आता सकाळी एकदा आम्ही येऊ परत चेक करायला. मी रात्रीचे खेकडे असे पकडतात हे बघा. आहे बघा, बारीकशी आहे
आहे ते गाडी बारीक आहे.
आहे आता हे बघा,
घे तू पण काय कामाचं नाही आता.
बारीक आहे.
बंडीवरती
बंडू गेले वाटतं.
बघू दे काय आहे त्या बरणीत. फोटो कसं लागला का?
बघ बघ बघ
ते बॅटरी हो, इकडे एक डब्बा लावला आहे आम्ही. ह्यात आता बघतो किती आलेत काय.
मासा आलं.
एकच आले वाटतं. ह्याच्यात पण एकच आले ते बघा. दोन
दोन
बघ दोन मोठी आहे,
आले, दोन आले,
दोन दोन
मोठी आहे.
दोन आले, दोन आले.
थांब, किती आहे? सकाळी बघ कसले येतील त्यात.
वरती घ्या.
बाहेर गेलेस
हम्म
पटकन निघायचं का आपल्याला?
इथे पकडू आपण. इथे इथे
हम्म
पटकन निघायला कसं
तिकडं आता खोलतो आम्ही डब्बा आहे बघा. डब्यामध्ये दोन खेकडी आहेत. हां, बघा बघा बघा. हां, ती पण ती पण बाहेर येते, ती पण बाहेर येते, पण बाहेर येते. वा वा.
तेव्हा काय पाठी भरतात
दोन अर्धीच आहे. तुझ्या आतल्या निघालीत का काय बाहेर?
हो, मासा बघा,
सोड तिला पाण्यात.
मासा मासा पण आला होता.
अजून खाशील का? हेच आहेत काय सर्व?
हम्म,
मोठा असतील ना?
हम्म मोठं असलं, मोठं मोठं म्हणजे काय.
मोठा असतील ना?
परत आम्ही बांधून ठेवतो आता डब्बा, सकाळी परत येऊन बघणार.
सोड तिला पाण्यात. तो मरत नाही लवकर. या बरे अशा बनवून घेतल्या का बनल्या लावल्या का टेन्शन नाही. नदीला जाऊन लावायच्या
हम्म.
दहा बारा. त्या नदीला का झगडा कमी आहे.
चालेल, ह्या चांगली भेटला आपल्या रे ना.
हो, ह्यात मस्त होते. दगड आहे ना इथं.
आता परत आम्ही सोडते पाण्यात. बघा गेले ते बघा.
बरं झालं नाही आणून लावला दोन तरी. म्हणजे पासा लावला असेल तर काय बघायच नको. सायू लावले असेल तर काय बघायच नको.
हा.
<laughs> इकडे याच नको बघायचं. सकाळी आला असताच ना, सांगू ना, सहा लावला असेल ना तर त्यात ती चाळीस चिंबोऱ्या गॅरंटी भेटल्या सहावी ह्याच्यात.
सकाळपर्यंत निघतच नाही त्यातनं बाहेर.
कशी काय आज शिरली का ती कायमची, म्हणजे सकाळी ये नाही तर दुपारी ये, उद्या न्यायला.
हो ना.
दोनशे काढले दोनशे का दोनशे काढले दोनशे काढलेत ना.
हा दोन दिवसांनी आला तरी पण त्यातच त्या
जिवंत भेटणार.
जिवंतच
त्यातच असणार त्या. दोन दिवसांनी आलास तर मासं पण आणखीन दहा बारा भेटलं असतं.
भरला असो तो मशानी.
मग असं नाही देवळा लागत तिच्या आला तिथे.
हा
मला यात कसं देवळा भेटला आता भेटला म्हणून नाही.
आता आम्ही खूप फिरलो.
चिखल आहे पुढं. नाही चिखल आहे पुढं.
हे बघा, चिखल आहे भरपूर.
पाणी तर जाणार पाणी हे पण हे.
खूप फिरलो आम्ही आता.
इकडे कसं दगड पण नाही, इकडे खेकडा नाही, खेकडा दगडाला.
आता तर घरी जाऊन बघायला पाहिजे किती भेटले, दिसतील तुम्हाला.
प्रॉपर घरी.